जस्ट आम्ही जे बुकिंग केलेलं आहे ते पवना लेकच्या तिथं आलेलं आहे. हे आता लवकरच पोहोचल्यामुळे थोडं Kajal म्हणते आता स- रात्री थोडंसं इथं टेंट वगैरे लावलेले आहेत, तर तिथं थोडंसं लाईटिंग वगैरे काहीतरी असेल, त्यामुळे आता थोडीशी झोप काढायची इच्छा आहे तिची, है ना?
रात्री चार वाजेपर्यंत झोपायचं नाही परत.
च्या बाजू बाजूला टेंट बघा, ही पवना लेक आहे. ही ही समोर ही दाखवले, ही सगळे प्रत्येकाने प्रत्येकाला जे बुकिंग केलेले ते टेंट आहेत. यावडेला अशी सिच्युएशन आहे. हे पलीकडे बघा पवना डॅम आहे. ज्यावेळेस पावसाळा असेल त्यावेळेस काय सिच्युएशन असेल, सगळं बंद असेल हे. हे बघा आता अजून काहीच नाही इथं. जसा जसा दिवस मावळत चालेल तसं एकदम मस्त असं लोकेशन होत जाईल ते. हे शेकोटे वगैरे पेटवतील.
हे बघा ना, हे लाइटिंग लागल्यावर किती छान दिसेल ना.
हा
हे स्टारच्या लाइटिंग लागल्यावर संध्याकाळी.
स्टार लाइटिंग, तिथं शेकोटी पेटवतील, तिच्यावर बसतील. हा प्रत्येक बाजूला असं देखरेख करणार सगळं सजवलेलं आहे. इथं संध्याकाळी म्युझिक वगैरे वाजल, म्युझिकवरती एन्जॉय करतील.
आणि झांबरे सर असे ताला सरात नाचतील.
गोविंदापेक्षा भारी स्टेप येतो
डेमो त्यांनी मग दाखवला आम्हाला.
पवन त्याला उठतो.
हे डॅम बघा आता
झालं का खालचं सगळं? चला वरती जाऊ.
काही जण आंघोळ वगैरे करतायत. मी तेच म्हटलं होतं,
वरचं दाखव. काय? हा, लाव ना.
सगळे उशा घेऊन आता कुठं झोपायची तयारी आहे, काय त्यांची इच्छा काय पूर्ण होते की नाही माहित नाही.
सावली सावली आहे ना तिथं.
एक काम करा, इथनं पलीकडे जा गेट मधून, तिकडे झाड आहे, तिकडे कुठं पण लॉन आहे, तिकडे जाऊन मस्त पडतो.
लॉन आहे का?
हा हा, कोणी काय म्हटलं तर माझं नाव सांगा, शुभम पाठवलं म्हणून.
भेंडी झाड आहे का? लॉन आहे का? लॉन आहे बरं.
असं असं आहे का तुझ्यात ताकद तेवढी? तुझ्यात तुझ्यात ताकद आहे का तुझं नाव सांगायची काही?
ते हेकत नाही, येत नाही हो.
लास्ट डे है फीस सबमिशन का और अभी तक लोगों ने।
चला ना.
चला ही पडी मारायची, थोडंसं झोपायचं म्हणल्यावर. उंच असं झाड आहे, हे सगळं कन्फ्युजन आहे, सवय नाही है ना. अमीर बाप की बिगडी हुई औलाद.
बिगडी होई का तुम्हाला दगड मारते होय.
पैसे घालून पैसे घालून झोपडी खरेदी करण्यासारखी गंमत झाली आहे का?
<laughs>
नवरे झोपडीतले करायचे म्हणल्या मग किती जीवावर येत. हा
नाही टोचत, पहिल्यांदा टोचत नंतर नाही टोचत, ते लूज होतंय मग.
ए
मनात दादा कोंडक्याचे विचार आले का असंच होतंय. नाही मी किती सरळ भाषेत बोललो बरं.
<laughs> आतापर्यंत कोणलेलं होतं ती. <laughs>
चुकीचा अर्थ काला काढायचा.
काय आहे?
मला मगाशी पण लय हसायला आलती, पण मी कंट्रोल केलं.
कधी
पण आता नाही झालं मला, सांगू नाही शकत मी ती.
मगाशी काय मगाशी काय
सांगू नाही शकत नाही. मन दादा कोंडक्याचं आहे, दुसरं काही नाही.
लगेच कळत आहे ना, चबर लग तपेल्या लगेच.
डबल मिनिंग.
हं
ती माझी पोरगी नाही का,
हा तीच तीच मला बी ती चालतोय डोक्यात.
ती म्हणली हिच्या का बघून वाटत नाही की हिला पाच वर्षाच पोरग आहे. म्हणलं हिला बी पाच वर्षाच आहे माझ्यापासून झालेलं.
ती नाही ती नाही ती नाही ती ती नाही ती नाही ती नाही आला असायला.
मग
हा
मग कुठलं
आम्हाला नाही सांगायचं ना पण.
काय ना
मला कळलं ना, मला कळलं ना.
कुठलं.
Kajal आणि किरण मॅडमने हा टेंट चॉईस केला आणि आम्हाला एंट्री केलेली. आणि त्यांची एक्साइट एक्साइटमेंट बघा. वाव. काही जण आजूबाजूला बॅडमिंटन खेळतायत, कोणी क्रिकेट खेळतंय. हे पलीकडे नजारा बघा तुम्ही. इव्हिनिंग टाईम आहे.
हवा नसलेल्या बॉलमध्ये मी खेळतो.
नंतर आम्ही पण आवरून व्हॉलीबॉल खेळायला सुरुवात केली, थोडासा एन्जॉय केला.
आणि हे पहा व्ह्यू.
बॉलमध्ये हवा नसल्यामुळे थोडी धावपळ व्हायची.
मला आज कळलं, ऐक ना, मला आज कळलं त्याला शटल म्हणतात म्हणून. मला फुल माहिती होतं, खरंच नव्हतं माहिती.
नंतर मी आणि काजलने थोडासा बॅडमिंटनचा खेळण्याचा प्रयत्न केला बघा. वारा थोडंसं वारा असल्यामुळं टायमिंग जमत नव्हतं. नंतर थोडंसं सगळे बॅट वगैरे बॉल सोडून गेल्यानंतर आम्हीही थोडासा क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला आहे. तिथं जागा कमी असल्या षटकार चौकार तर जाऊच शकत नाहीत. Kajal आणि किरण मॅडमने थोडासा रील पण काढल्या.
हे बघा, बॉल खूप लांब गेलेला आहे. अमृत सरांनी बॉल मारला आणि किरण मॅडमनी बॅट हातात घेतली आणि तुम्ही बॉल घेऊन बॉलिंग टाकण्यास सांगितलं त्यांना. हे बघा, असं असे सिच्युएशन आहे यांची. बघा, बार्बेक्यू बनवत आहेत. किती प्लेट सर्व केलेले आहेत बघा. फुल शेकावरती भाजून, हा शेकावरती भाजलेलं आहे बघा हे सगळं. ही सगळी तयारी चालली.
यो यो मेन आमचं बरं का, यो सगळं करतो.
हा, हे सगळं ना आता हे बघितलं नाही एवढं टेस्ट आहे. आता मी आम्ही
आणि काम पण यूज करतो.
आज किती कस्टमर आहेत टोटल? एकशे ऐंशी. आज एकशे ऐंशी. आणि यातले नॉन व्हेजवाले किती, व्हेजवाले किती? नॉनव्हेज खाणाऱ्यांचे प्रमाण भरपूर आहे म्हणायचं. हे सगळं कस्टमर बनवलेलं आहे. हे पनीरचं बघा, हे व्हेजवाल्यांसाठी. हे आमची गँग आहे. आता यांना बार्बेक्यू मध्ये भागाय. तुमचं भागल का एवढ्यात?
हा ना, मला लय छोटे छोटे पीस आले ते, असं नका जमायचं हे असं हे लय अवघड आहे.
हा,
कधी व्हायचं असे?
तिला वाज द्या फक्त, बाकी ती घ्या दोन्ही पेज तिकडे.
वाच तुम्हाला येतो का?
मला नाही, तिला म्हणतोय.
पाहिजे का? याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे, लिंबू नाही.
हा, लिंबू नाही का? लिंबू लिंबू बघ, ट्राय करतो.
लिंबाशिवाय मजा नाही. दत्तू लिंबू आहे का?
हे सगळ्यांना दत्तू बोलतात.
सगळे आचार्य म्हणजे वेटर म्हणजे दत्तू. दत्तू
हे सगळे बघा टीम, कोणी आर्चर खेळतंय, कोणी पलीकडच्या बाजूला सगळं लाइटिंग लागून.
पटाव खेळायच्या पाच मध्ये जे जास्त रन करीन तो विजय. दहा रुपयाची पैंच. ओके, चिकनची एक वाटी आपल्याला द्यायची.
तिकडला एक चिकटून द्या, चिकटून ठेवा.
ब्रह्मास्त्र.
दुर्योधन.
ए
वाव.
अठरा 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 झाले बरं का.
दहावर लागलाय हो, काय तुम्ही कुठून काढलाय?
आपण बरोबर ना, दहा ते आठ अठरा. हा मग. आणि अशा तऱ्हेने साम्राज्याचा सर्वनाश झालेला आहे.
अठरा पॉईंट वर दोनदा
बाहुबली टू सुरू झालेला आहे.
बाहुबली बाहुबली झोपलाय.
इकडे बघा.
सगळे लागणं अवघड आहे.
दहाची दहा जे पाच मारीन ना. अयो
बापरे,
बापरे,
माझा सेम असं
टेन आउट ऑफ टेन. ही ही असं झाकलंच नाही आजपर्यंत.
याला म्हणतात तमन्ना भाटिया.
ही असं दहा झाकलंच नाही. ही फर्स्ट टाइम असं लागलं.
आऊट झाल्यानंतरचा डाव आहे, पण हा हा मोजला जाणार नाही.
नाही नाही, मोजावं लागेल तुम्हाला. किती झाले? अठ्ठावीस झाले.
असं कसं?
असं कसं?
असं नाही,
चिटिंग
दहा झाले, दहा
नाही, माझं ना
चिटिंग चिटिंग.
दहा झाले. फ्रेश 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 काही असलं फ्रेश ही.
हाताला घाम आलता, त्यामुळे हात. बर, दहा दहा.
हाताला का मला जा.
आता बाजूला बसायचं, आउट झाले.
आता आऊट झाल्यावर हा? चिडी नाही खेळायची आता.
Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tushar, happy birthday to you.
Music copyright असल्यामुळं मी गाणं टाकू शकत नाही आहे. हे बघा, एक अ, वाघोलीमधील कपल आहे, त्यांची रिंग सेरेमनी बघा ही तुम्ही. एंगेजमेंट चाललेली एक प्रकारे. खूप सुंदर अशी जोडी. आवर्जून तिथं येऊन त्यांनी एन्जॉय केलेला आहे. हे त्यांची एक्साइटमेंट बघा. आणि जांभरे सरांची इच्छा आहे की त्यांना केक खाण्याची. त्यांनी पण त्यांना स- सहभागी होऊन केक खाल्ला आम्ही दोघांनी पण. त्यानंतर हे कपल जे साऊंड लावलेले दिसते तिथं डान्ससाठी आलेले आहेत. आम- मी आणि अमृत सर गणपती डान्स. हे बघा, त्यांच्यासोबत त्यांच्या मॅडम आहेत. <laughs>